राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे सात H P diesel petrol diesel power weeder, जे की ई ॲग्रो कंपनीचा आहे. सात एच पी डी एकशे पाच ई हे मॉडेल आहे आणि हे डिझेल व्हेरियंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे, ते सुद्धा सेल्फ स्टार्टमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याची पूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. याच्यासोबत काय काय अवजार आपण देतोय आणि परत याचे रेट वगैरे काय राहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, व्हिडिओ होईल तेवढा शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे डिझेल ऑपरेटेड असल्यामुळे याला इथं डिझेल टँक दिलेले आहे, एक तीन लिटरचे डिझेल टँक आहे. त्यानंतर सेल्फ प्लस मॅन्युअल दोन्ही पण आहे. इथं दोरी दिलेली आहे आपल्याला, जर सेल्फवरती मशीन नाही चालवली नंतर तुम्ही दोरीच्या साहाय्याने पण ही मशीन चालू करू शकता. टू इन वन मशीन आहे. आता हिला गिअर सिस्टीम दिलेली आहे, दोन गिअर दिलेले आहे फॉरवर्डचे आणि हा तिसरा गिअर दिलेला आहे रिव्हर्सचा. रिव्हर्स गिअर हा आपल्या हातावरती आहे. त्यानंतर या मशीनला ऑटो क्लच फॅसिलिटी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे हा जो क्लच आहे, अगोदर आपण गिअर टाकायचा आणि क्लच दाबायचा तरच ही मशीन पळणार. क्लच सोडला की ही मशीन जागेवरती थांबून जाणार. याचा फायदा असा होतो आपल्याला की आपल्या शेतामध्ये आपल्या हातामधून जर मशीन निसटली तर मशीन जागेवरती उभा राहणार आहे. इथं उजव्या हाताला रेस वगैरे दिलेला आहे, या रेसच्या साहाय्याने आपण याची स्पीड कमी जास्त करू शकतो. आता सेंटर रोटरी हे पॉवर विडर असल्यामुळे याचे चाक दिसते आपल्याला, इथं आपल्याला रोटर बसावा लागतो. एक पाच फुटाचा आपल्याला या मशीन सोबत रोटर मिळणार आहे. त्यानंतर आता अवजार काय काय देणार आहे आपण, तर याच्यासोबत तुम्हाला हायड्रोलिक वखर मिळणार आहे आणि लोखंडी चाकजोड, लोखंडी चाकजोडासोबत शॉफ्ट पण तुम्हाला फ्री राहणार आहे याच्यामध्ये. म्हणजे सात एच पीचं पॉवर विडर, त्यानंतर पाच फुटाचा रोटर, त्यानंतर हायड्रोलिक वखर, त्याच्यासोबत दोन पासा, दोन डुब्या कोळप्याच्या पासा आणि परत आपल्याला लोखंडी चाकजोड जे की वखर चालवण्यासाठी आपल्याला लागणार लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम हेवी मध्ये मशीन बनवलेलं आहे कंपनीने. आता नवीन मॉडेल असल्यामुळं हे त्याला गार्ड दिलेला आहे साईडनी. या गाडच्या साहाय्याने आपल्याला मशीनला आतमध्ये कुठल्याही प्रकारचे वायरिंग वगैरे तुटण्याचे चान्सेस नाही. आणि मशीन एवढे क्वालिटीमध्ये आहे की या मशीनवरती जर ऐंशी किलोचा माणूस जरी उभा राहिला तरी सुद्धा हे मशीनचे डंपर वगैरे वाकत नाही. तुम्ही बघू शकता, आता मी याच्यावरती उभा राहणार आहे. इकडून बघा तुम्ही, म्हणजे एक ऐंशी किलोचा माणूस याच्यावरती उभा आहे. म्हणजे असं दणकट मशीन कंपनीने बनवलेलं आहे. ई ॲग्रो कंपनी आहे, क्वालिटीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज होत नाही. आणि ही मशीन मिळणार आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या तिन्ही शाखेवरती. तर तिन्ही शाखेवरती ही मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. आपली मुख्य शाखा जी आहे ही बीड बायपास रोडवरती चित्ते पिंपळगाव येथे आहे. आपली शाखा क्रमांक दोन जी आहे ही बदनापूरच्या तहसील जवळ आहे. आणि नुकतीच आपण शाखा क्रमांक तीन चालू केलेली आहे चिंचोली लिंबाजी, जी की वाकी गावाजवळ आहे, सिल्लोडच्या आणि कन्नडच्या मध्ये. तिन्ही शॉपवरती आपले पॉवर विडरचा स्टॉक उपलब्ध आहे. याची किंमत राहणार आहे शेतकरी मित्रांनो फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नव्वद हजार रुपयामध्ये आपण तुम्हाला हे पॉवर विडर सर्व अवजार सहित देणार आहे. तर अवजार काय काय तुम्ही बघितले, पाच फुटी रोटर, हायड्रोलिक वखर, लोखंडी चाकजोड, शॉफ्ट लोखंडी चाकजोडाचे आणि सेल्फ स्टार्ट मशीन. याला इथं बॅटरी दिलेली आहे एक साईडची ओरिजिनल बॅटरी वापरलेली याला. चांगल्या प्रकारचं हे मशीन आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. लवकरात लवकर या आमच्या अवनी ॲग्रोला संपर्क करा आणि हे पॉवर विडर खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे पाच एकर पर्यंत जमीन असेल, त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि आपल्या आंतरमशागतीसाठी जेवढे कामं असतील तेवढं कामं हे मशीन करणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर लवकरात लवकर या आणि हे पॉवर विडर खरेदी करा. मिळणार आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. आणि ऑनलाईन आपलं ऑल ओव्हर डिलिव्हरी महाराष्ट्रामध्ये आहे. कुठेही तुम्ही महाराष्ट्रामधून बुक करू शकता. पाच हजार रुपये बुकिंग चार्जेस पाठवायचे, आम्ही तुम्हाला ही मशीन ऑनलाईन मध्ये डिलिव्हर करू शकतो. डिलिव्हरी चार्जेस हे शेतकऱ्याकडे राहतील, याची नोंद घ्यायची आहे. चला तर मग लवकरात लवकर ऑर्डर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.